नमस्कार. शहादा शहरातील सप्तशृंगी मंदिरासमोर अज्ञात जमावाने एस टीच्या काचा फोडल्या. नाशिक-शहादा बसवर दगडफेक. काल सायंकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान नाशिक-शहादा बसवर अचानकपणे अज्ञात जमावाने हल्ला चढवत दगडफेक करीत काचा फोडल्याची घटना घडली आहे. नाशिक-शहादा बस आपल्या नियमित वेळेत धुळ्याहून शहाद्याच्या दिशेने निघाली होती. धुळे येथील देवपूर बसस्थानक येथे काही प्रवाशांमध्ये वाद झाला. यातून तीन चार प्रवासी हे देवपूर बसस्थानकावर उतरले. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे शहादा येथे काही समाजकंटक, समाज विघातक प्रवृत्तीने एकत्रित जमत सप्तशृंगी मंदिरासमोर एस टी बसला अडवत त्यावरती हल्ला चढवला. यामध्ये एस टी बसच्या काचा फुटल्या असून शासकीय मालमत्तेचे नुकसान त्यांनी केले आहे. त्याचप्रमाणे एक प्रकारे शहरामध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न या अज्ञात जमावाकडून करण्यात आला आहे. या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास अचानकपणे झालेल्या या घटनेमुळे शहरातील वातावरण तणावपूर्ण झाले होते. परंतु वेळीच पोलीस प्रशासनाने या ठिकाणी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला आहे. या घटनेमध्ये एका संशयित आरोपीस पोलीस प्रशासनाने अटक केली आहे. रात्री उशिरापर्यंत या संदर्भात गुन्ह्याची नोंद करण्यात येत होती. परंतु कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्याकडनं करण्यात आलं आहे. आता शहादा शहरात शांतता आहे. अशा समाजविघातक प्रवृत्तींचा पोलीस प्रशासन बंदोबस्त करेल यात शंका नाही. पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. K ten news network, Shahada.